नमस्कार मंडळी, मी Bhoravkarin बाई आज तुम्हाला मटकीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ही मटकी मी दोन दिवस भिजत घातलेली, मस्त त्याला बघा मोड आलेले आहेत व्यवस्थित. कडधान्य नाही कधी मोड आलेले मगच खावी, कारण ते शरीराला पौष्टिक असते. आता मी ती हिरव्या मिरचीत करणार आहे, म्हणून मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि दोन तीन छोटे लहान साईजचे कांदे घेतलेले आहेत. एक चमचा जिरं घातलंय, एक चमचा धने घातलेत आणि एक चमचा मी बडीशेप घातले. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये बारीक करून घेऊया. सगळं आता हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये बारीक झालं तर मग आपण पुढं सुरुवात करूया. हे बघा, आपल्या व्यवस्थित कांदा मिरची बारीक झालेली आहे. आता एक मोठा टमाटर आपण बारीक चिरून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण एक मोठा बटाटा तोही आपण बारीक चिरून घेऊया. आता इकडे आपण कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घातलंय. तेल आपलं व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आपण एक चमचा राई घालणार आहोत. राई आपली गरम झाली की लगेच त्यामध्ये आपण जे आपण कांदा मिरची वाटलेला आहे, जिरं धने बडीशेप घालून ते आपण त्याच्यामध्ये मिश्रण घालणार आहोत. आता व्यवस्थित आपलं हे परतून झालं की त्यामध्ये आपण लगेच टमाटर घालणार आहोत. तेही व्यवस्थित परतून घेऊया. आता हे व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे व्यवस्थित घातलं, सगळं व्यवस्थित परत परतून घ्या. आता हे व्यवस्थित आपलं परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मटकी घालून घेऊया. बघा, मटकी मी घातलेली आहे ह्याच्यामध्ये आणि बटाटाही लगेच घालूया. आता हेही सगळं व्यवस्थित एकत्र जीव ह्याचं करून घेऊया. सगळं एकत्र व्यवस्थित करूया. मोड आलेली मटकी कुठलंही कडधान्य मोड आलेलं आपण केली ना भाजी की ती खायला खूप छान लागते आणि ती शरीराला पौष्टिकही असते. म्हणून थोडे कडधान्यांना मोड येऊन द्या, मगच त्याची भाजी किंवा उसळ करा. हे बघा, आता व्यवस्थित आपली परतून झालेली आहे. आता थोडा बटाटा शिजण्यासाठी मी अर्धा कप फक्त पाणी घातलंय आणि त्याला दहा मिनिटाची वाफ दिलेली आहे. हे बघा, आपली मटकी आता आणि बटाटा पूर्णपणे मस्तपैकी शिजलेली ही आपल्याला खाण्यासाठी भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. ती आता आपण आता एक प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, मी प्लेटमध्ये काढून घेते. किती मस्त दिसायलाही सुंदर दिसते. मी हिरव्या मिरची भाजी केली, तुम्ही मसाल्यात पण करू शकता. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.